जगामध्ये श्रेष्ठ देव आहे, पैसा नाही. लोक बोलतात पैसा श्रेष्ठ आहे, पैसा श्रेष्ठ आहे, पण असंच एकदा देवाच्या आणि त्या लक्ष्मीची भांडणं झाली. लक्ष्मीने देवाला सांगितलं, देवा या मृत्यू लोकांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ मी आहे, म्हणजे मी पैसा, लक्ष्मी श्रेष्ठ आहे. देवानं सांगितलं, गप लक्ष्मी, जगामध्ये श्रेष्ठ कोण असेल तर मी आहे, देव. लक्ष्मीची आणि देवाची भांडणं झाली. लक्ष्मीनं देवाला सांगितलं, देवा तुम्ही बोलताय ना जगामध्ये या मृत्यू लोकांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ देव आहे, चला पैज लावा, मी लक्ष्मी श्रेष्ठ आहे का देव श्रेष्ठ आहे लगेच कळत नाही का? मंडपाच्या पाठीमागची फक्त जेवण करणारे जरा कालवा नका करू. ऐका, देवाने एक युक्ती केली. देवाने बोलले, त्या लक्ष्मीला सांगितलं, लक्ष्मी चल तू श्रेष्ठ आहे का मी श्रेष्ठ आहे आपण बघू. मृत्यू लोकांमध्ये सगळ्यात जास्त किंमत कोणाला आहे आपण बघू. समोरून एक मैत चाललं होतं आणि मैतीला बरीच लोक होती, 2-2.5 हजार समाज होता. लक्ष देऊन ऐका, पुढे चालणारी काही वेगळी होती, पाठीमागे चालणारी वेगळी होती. लक्ष्मीची देवाची पैज लागली होती, देव श्रेष्ठ का पैसा श्रेष्ठ, लक्ष्मी श्रेष्ठ. देवानं सांगितलं, चल लक्ष्मी समोर मैत चाललंय, तू स्वतःला सिद्ध करून दाखव की मृत्यू लोकांमध्ये लक्ष्मी श्रेष्ठ. लक्ष्मी बोलली, ठीक आहे देवा. लक्ष्मीनं पैशाचा पाऊस टाकला. ते मैत चाललं होतं, नुसता पैशाचा भरमसाठ पाऊस टाकला. ऐका, माझ्याकडे काय बघताय, पैसा जसा पडताना दिसला तशी मैतीला आलेल्या लोकांनी पैसा गोळा करायला सुरुवात केली. पुढची मागं बघतायत तर मागची कुठे, मागची पैसा गोळा करतायत. पुढची वाटली चला मागचं चाललंय तर आपण तरी कशाला हे करू, पुढच्यानी पण पैसा गोळा करायला सुरुवात केली. ऐका, मडकवालं माकडासारखं मागं पुढं बघतंय, पुढं मडकं धरणार आहे ना, ते मला सगळी पैसा गोळा करतायत, तर आपल्याकडे घुंगडीची डोक्यावरची घुंगडी काढली, पैसा गोळा करायला सुरुवात केली. खांदेकरी बोललो, आता आपलं काम भागलं, आता आपण कसा पैसा गोळा करायचा. नेमकाच विसाव्याचं ठिकाण आलं आणि विसाव्याला मैत खाली ठेवलं जातं. विसाव्याला ह्या चार बादरांनी मैत खाली ठेवलं, पैसा गोळा करायला सुरुवात केली. अमाप पैसा गोळा केला लोकांनी. मग देवानं लक्ष्मीला सांगितलं, लक्ष्मी 2 ते 2.5 हजार समाज त्या म्हातारबाबाच्या मातीला चाललेत, मैतीला चालले, सगळ्या लोकांनी तुझा पैसा जमा केला, खांदेकऱ्यांनी केला, मडकं धरणारे केला, मातीला आलेल्या सगळ्या लोकांनी तुझा पैसा जमा केला. फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे, ते तिरडीवरती झोपलेल्या म्हाताऱ्यानं तुझ्या पैशाला हात लावला का? लक्ष्मीने सांगितलं, सगळ्या लोकांनी पैसा जमा केला, पण मेलेल्या मैतीच्या त्या आजोबांनी पैशाला हात लावला नाही. देवानं लक्ष्मीला सांगितलं, लक्ष्मी जोपर्यंत मनुष्याच्या देहामध्ये मी आहे ना तोपर्यंतच तुझ्या पैशाला आणि तुला किंमत आहे. एकदा या हृदयातून मी निघून जाईल, तुझ्या पैशाला शून्य किंमत.